अध्यायाचं असं म्हणणं आहे, हा उठलंच का परत? ए अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. बारावा अध्याय असं म्हणतो, अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे, रियाज केला तर पखवाज आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचललं तर कीर्तन आहे, नम्रता ठेवली तर लक्ष्मी आहे, लीनता ठेवली तर व्यापार आहे, आणि कष्ट केले तर भाकर आहे. त्याला सूत्र आहे, रियाज करा. बाराव्या त्याचं स्पष्ट म्हणणं आहे, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पण या ओवीला दहाव्या अध्यायातली ओवी थोडी उलटी आहे. दहाव्या अध्यायात असं म्हणणं आहे, तुम्ही जर देवच मिळवायचं असेल तर देव पाहण्याचं ठिकाण दहाव्या अध्यायात असं आहे, संपत्ती आणि दया दोन्ही जर एकत्र आलेच तर ती देवाची वस्ती आहे. ओव्या क्लिअर आहे का? मग मजा राहत नाही. दहा बारावा अध्याय म्हणतो अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. पण दहावा अध्याय असं म्हणतो, संपत्ती आली तर दया आली पाहिजे, आणि दया जर आली तर संपत्ती आली पाहिजे. आता माझं उलट म्हणणं आहे, संपत्ती आणि दया कधी एकत्र येतच नाही. पैसा आला ऊत आला, पैसा आला का मेंढ आली, मेलाच. महाराष्ट्रात मला एखाद्या माणसाचं नाव सांगा का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेली. इथं दोन तीन जण आहेत. तुम्ही गण किती लावा, गंधाला हरकत नाही, पण तुम्ही तडफडूनच मारणार. तुम्ही मला असं का म्हटले तर सोळाव्या अध्यायात चारशे त्र्याहत्तर ओव्या आहेत आणि चारशे त्र्याहत्तर ओव्यांमध्ये दोन संपत्ती आहेत, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. आणि दैवी संपत्तीचे सव्वीस गुण आहेत आणि आसुरी संपत्तीचे सहा गुण आहेत फक्त. पण ओव्यांचा जर अभ्यास केला तर दैवी संपत्तीच्या ओव्या कमी आहेत आणि आसुरी संपत्तीच्या ओव्या जास्त आहेत. असं का? बापाचा पैसा घरात आला का त्या घराचा कार्यक्रम झाला.
ज्या ज्या लोकांनी कामात टक्का घेतला, म्हणजे घरकुलात टक्का, मुरमात टक्का, खडीत टक्का, संडासच्या भांड्यात टक्का, भांड्यातल्या मालात टक्का, सगळे टक्क्यावाली माणसं म्हातारपणी इडी होऊन गेली. आणि ज्यांनी जनता लुटून इस्टेट कमवली त्यातला एकही माणूस आतापर्यंत घरी मेला नाही. सगळे हॉस्पिटललाच मेले. आणि मरताना त्यांच्याजवळ कोणीच नव्हतं, तिघ जणच होते, डॉक्टर, नर्स आणि कंपाऊंडर. आणि तिघांनाही माहित नाही हा कधी मेलाय. पण क्लिप पडली, त्यांना तीव्र झटका आला, येणार. ते मृत्यूशी दोन महिने झुंज देत होते. ते झुंज नव्हते देत, ते गरीबाचा तळतळाट भोगीत होते. ज्यांनी ज्यांनी जनता लुटली त्यांचं कोणाचाही घर तपासा, एक माणूस येडा आहेच. येडा नसला तर बेवडा तरी आहे, बेवडा नसला तर जुगाऱ्या तरी आहे. मी म्हणतो काहीच नसू द्या, नादिका होईना पण आहे. परत वव्या फिरवायचे दोन मोबाईल बंद करते, पण एकत्र येत नाही आणि आलीच तर तो माणूस देव झाल्याशिवाय राहत नाही. आणि याला तेराव्या अध्यायामध्ये एक ओवी आहे, पेरणी जर करायची असेल तर वावर अतिशय कोरडाही नको आणि लय ओलही नको, त्याला वापसा पाहिजे. आणि वापशामध्ये पेरणाऱ्या माणसानं जर चांगलं बी पेरलं तर त्यात पीक चांगलं येतं. माऊलीनं ओवी लिहिली ते तेराव्या अध्यायात, विधीची वाप चुकवी, कुकर्माचा राबू करी, अन्यायाचे बी पेरी, असमांड पाप पिके. जी माणसं बेताल वागतात आणि ती नालायक पोरांना जन्म देतात, तीच माणसं कुळाला घातक ठरतात. त्यांच्या शेतात पापच येतं. तीन ओव्या क्लिअर झाल्या, अभंगाला करायची सुरुवात. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी दोन तीन सूचना आहेत. तुमची ना आपली पहिली घाट आहे, आपलं काम थोडं वेगळं आहे. वेगळं म्हणजे नकाट काम आहे आपलं थोडं. कीर्तन ऐकणाऱ्यांना पहिले तीन सूचना आहेत. दरिद्र्यावानी कीर्तनाला बसायचं नाही, यायचंच नाही, लांब बसायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, मी जीव काढायचा आणि तुम्ही सुद्धा पडल्यावानी बसायचं, कीर्तनाला यायचं नाही. कीर्तनाला दुसरी सूचना आहे. हे बरे नीट बस. कीर्तनाला दुसरी सूचना आहे, आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं. बोललं तरच कळेल, नाही तर काहीच कळणार नाही. पहिल्या दोन ओव्या कळल्या नाही तर पुढं काय कळणार? आणि तिसरी सूचना आहे, शंका असली अभंगात जाग्यावर विचारायची, दोन महिन्यानं उत्तर देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार. पण मी गेलो बोंबलायचं नाही, मला पटलं नाही, तुझं तुझ्या बायकोचं पटायला माझा काय संबंध? आणि तुला पटाव म्हणून मी कीर्तन करतो हे तुला सांगितलं कोणी? तुम्हाला पटा हे बरं, तुम्हाला पटा अथवा न पटाव, पांडुरंगाचा निरोप तुमच्यापर्यंत देणं आमचं काम आहे. आम्ही पांडुरंगाचे निरोप आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी आम्हाला निरोप देण्यासाठी पाठवलंय. हे तीन पत्ते पाळायचे. अभंगाला सुरुवात. फक्त महिला पुरुष पोर टाळकरी बिळकरी इकडे लक्ष द्यायचं, नाही तर मी पुढे जीव काढायचा, तुम्ही मोबाईल पाहायचा. हा, अभंगाला सुरुवात. फक्त बोलावं लागेल. आता फक्त दोनच प्रश्न राहतील, प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर. आपल्या कीर्तनात दोनच प्रश्न राहतात, प्रश्न आणि उत्तर, प्रश्न माझा, उत्तर तुमचं, उत्तर तुमचं, प्रश्न माझा. झाला पहिला प्रश्न सुरू. जगात देव आहे का? हा म्हणा नाही म्हणा. तुम्ही आजारी आहे का? हा म्हणा नाही तर नाही म्हणा. आहे. सावध राहा बरं का, आता सुरुवात झाली. जगात देव आहे का असा प्रश्न मी विचारला, तुम्ही मला उत्तर दिलं आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, जगात देव आहे असं कोणी पाहिलंय का? तुमचं उत्तर आहे नाही. मग ऐका, ऐका आता पुढे, देव आहे पण दिसत नाही. मग तुम्हाला मी प्रश्न विचारतो, फुलात सुगंध आहे का? आहे. लाकडात अग्नी आहे का? आहे. उसात साखर आहे का? आहे. दुधात लोणी आहे का? आहे. जगात देव आहे का? आहे. पुन्हा उलट फिरा, तिथं फुलातला सुगंध घेतला तर आहे, लाकडातला अग्नी घर्षण केलं तर आहे, उसातली साखर प्रक्रिया केली तर आहे, दुधातलं लोणी क्रिया केली तर आहे, हृदयातला देव बाळूबाबा संतासारख्या बाळूबाबा सारख्या संतांची सेवा केली तर आहे. संतांची सेवा केली तर ज्ञान आहे. गप्पा हाणून परमार्थ होत नाही. हा, काहीच अक्कल नसताना होता येतं, ते कोणालाही होता येत नाही. ऐंशी टक्के ग्रामपंचायत सदस्यांना जर ग्रामसेवकने इंग्रजी शिवी दिली तर ते वन्स मोर म्हणतील अशी स्थिती आहे.
काय आखलीचा पत्ता नाही, फक्त खिशात माल आणि येड्या पोसायच्या, सत्ता भोगायच्या. काय कळत नाही. उलट फिरू आपण आता. लाकडाच तू वळी फिरली बरं का आता. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होईल नाही. उसाची साखर होईल, साखरेचं ऊस होईल का? दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होईल का? नाही. लोखंडाचं सोनं होईल परीस लागला तर, पण त्याचं परत लोखंड होणार नाही. एकदा आत्मज्ञान आलं का दुःख येणार नाही. पुरावा अध्याय नंबर आठ, माझ्याकडे नंबर सगळे घ्यायचे ना. अध्याय नंबर आठ, ओवी नंबर एकशे अठ्ठ्याण्णव, ओवी नंबर एकशे नव्याण्णव, ओवी नंबर दोनशे आणि ओवी नंबर दोनशे एक. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होणार नाही. उसाची साखर होईल, साखरेचा ऊस होणार नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होणार नाही. लोखंडाचं सोनं होईल, पण त्याचं परत परीस लागला तर परत लोखंड होणार नाही. एकदा आत्मज्ञान आलं की दुःख येणार नाही. आणि हे जे किरकोळ दुःख आहे ना, हे पोरग बरोबर वाटत नाही, सुनबाई बरोबर राहते, हे तुमच्या कर्माची फळ आहेत, हे देवावर लोटायचे नाही. तुला काय कोणी बाप व्हायला सांगितलं नव्हतं. हा, आणि तुझ्या पोरानं तुला हाणलं, हे लोकांना सांगायची काय गरज नाही. तुझा येतो तुला हाणणारच आहे. हा, हे गाड्या घेणं, बंगला बांधणं, बायको करणं हा काय पराक्रम नाही. हा, हे गाड्या घेणं, बंगला बांधणं, बायको करणं, पोर पैदा करणं, नातू पाहणं हा काय पराक्रम नाही. माळकरी होणं हा पराक्रम आहे. संसार करणं म्हणजे काय विषय नाही काय? कुत्रीला पिला होत नाही काय? हॅलो, मला मुलगा झाला, काय मिरवणूक करायची? आतापर्यंत कोणाला जमलं नव्हतं, तुला एकट्याला जमलं. अख्ख्या गावात तू एकटाच नर आहे का? अरे पागला, तुला एकच झालं एका वेळेस. अरे बाकीच्यांचा अभ्यास कर, मोबाईल बंद करे बरं.